श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा दिडक्या पद्धतीचा संत प्रकरणातील असून तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून <clears throat> आम्ही आमच्या जीवनात संतांची सेवा केली आणि संतांची सेवा केल्याच्या नंतर आम्हाला काय फळ प्राप्त झालं याचं चिंतन करतात. कसं आहे गुरुजी, सगळ्यात महत्वाचं जर काय असेल तर संत सेवा. काय महत्वाचं आहे? संत सेवा. जगात किंमत कशालाच नाही आणि महाराज इथं करते ती ही संत सेवा चालू. संत सेवा हा जगातला एक नंबरचा आटम आहे. त्याच्या पुढं देवाच्या सेवेपेक्षा सुद्धा एक काकण किंमत संतांच्या सेवेला. संतांची पुण्यतिथी, चोखोबारायाचं मंदिर बांधणं, चोखोबारायाची पुण्यतिथी करणं ही म्हणजे सोपी गोष्ट आहे का? आपली आपण मुक्तता करून घेण्याचं ठिकाण म्हणजे संतांची सेवा. ज्ञानोबा म्हणतात ना काय, हरपले आपण पे पावे तै पाहता संताया घेऊसावे, म्हणून वानावे ऐकावे तेची सदा. आपली आपण सोडवणूक करून घेण्याचं ठिकाण म्हणजे संत आहेत. मुक्ता ते निर्धारिता लाभे आपुलीच मुक्तता. आपली आपण मुक्तता करून घ्यायची असेल तर संत सेवा ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि ही संत सेवा करणं देवाच्या सेवेपेक्षा एकाकन किंमत संतांच्या सेवेला. तराजू जर जगात सेवे म्हणून दोनच आहेत, सेवा एक तर देवाची नाही तर संताची. पहिली गोष्ट सेवा देवाची, ओ कुणाची? देवाची. आणि दुसरी गोष्ट सेवा संताची. संत आणि देव या दोघाची सोडून जर तिसऱ्याची कुणी सेवा करायला गेलं तर 100% बिल निघतीलच याची गॅरंटी नाही. 100% जर बिल काढायचे असतील तर कुणाची सेवा करावी लागती? संतांची सेवा करा. संसारानं आजपर्यंत कुणाचं बिल काढलेलं नाही. नाथ महाराज म्हणतात ना, प्रपंची जरी सुख जोडे तरी का सेविती गिरीकडे, राज्य टाकून गेले थोडे ते काय वेडे म्हणावे. प्रपंचाचा त्याग करून काही मोजके लोक जंगलात जाऊन बसले. वेडे होते का? त्यांना बायका मिळाल्या नाहीत का? हो सोजे महाराज, बायका मिळाल्या नाहीत का त्यांना? बायका मिळाल्या, सगळं होतंय, पण त्यांना एक माहिती काय, संसार बिल काढीत नाही. संसार काय करीत नाही, बिल काढीत नाही, बिल अडकून धरणार महाराज. संसार नावाचा आटमच असला आटम आहे जगात, त्याच्यासारखा वजनदार आटमच कुणी नाही महाराज. कसल्या बी लांबक्या मिशेवाल्याला गार करण्याचं काम फक्त संसार करतो. किती बी मिशा राखान, कसलं बी काही म्हणान, काही बी महाराज, काही काही नाही तर मिशा ठुईच बंद करून टाकले. आता बायकूच बी ना म्हणले मिशा का चिहात बुडवायच्यात का काय कामाचे सांगा बरं महाराज. अवघड धंदा आहे ना महाराज. ही का सोपी गोष्ट वाटायली का? काल माझी बायको मला म्हणली भांडे घासून घ्या. मला मी जीवत मारून टाकीन भांडे घासायला. मला काय तू काय माईकवाला समजायलीस का काय समजायलीस काय म्हणलं तू मला सांग.
झालंय का त्याचं पण? हा नाही तर मला वाटलं मुंजाचं आहे काय की, म्हणून म्हणलं बाकी काय नाही. काय समजायला का म्हणलं, जीवत मारून टाकीन म्हणलं मी. भांडे घासायला काय महाराज आहे म्हणलं मी, माझ्या मनावर चालायचं म्हणलं, माझ्या मनावर. मी आधी धुना धुणार आणि मग भांडे घासणार. हा वजनात कार्यक्रम आहे आपला, सोजे महाराज तुमच्या वाणी नाही, ध्यानात ठेवा. असं वजनात असलं पाहिजे. हा असं ढिल्या अंगानं चलत नसते. संसारात मिळमिळ्याचा संसारच नाही. मिळमिळ राहिलं की बाई पुती ओळखी ही ध्यानात ठेवा. विढल विढल
विठ्ठल
विढल विढल.
विठ्ठल विठ्ठल.
काल आमचा सासऱ्याचा फोन आला मला, पुरुषोत्तम महाराज सासऱ्याचा. नीट ऐका, माझे विनोद 4Gचे असते, लवकर कळत नाहीत. सासऱ्याचा फोन आला गुरुजी, रवी गुरुजी, आणि सासऱ्याचा फोन मला म्हणला, जावया बापू. म्हणलं काय, 2-3 दिवस वेळ काढा. म्हणलं का, आपल्या पोराला पोरगी बघायची, निर्णय घ्यायला तुम्ही पाहिजेत. म्हणलं मामा इथं माझाच निर्णय चुकलेला आहे, तुमचं तुम्ही बघावं, मला का करायचं म्हणून सांग. कळायला लागलंय का बळीराम? आहे ना तसं एवढं काही टेन्शन घ्या, होत असते कमी जास्त चलत राहतंय लक्षात. ते आमच्या दोघाला माहिती, तुम्हाला काय नाही लक्षात. अवघड आहे ना संसार. का तुकोबाराय सारख्याने म्हणावं, संसाराच्या तापे
तापलो मी
संसाराच्या तापे
संसाराच्या तापे तापलो मी
संसाराच्या तापे तापलो
करिताया सेवा कुटुंबाची कुटुंबाची, करिताया सेवा कुटुंबाची कुटुंबाची.
करिताया सेवा कुटुंबाची कुटुंबाची, करिताया सेवा कुटुंबाची कुटुंबाची.
संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिताया सेवा कुटुंबाची.
वा गुरुजी.
करिताया सेवा कुटुंबाची.
संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिताया सेवा कुटुंबाची, करिताया सेवा कुटुंबाची. संसाराच्या तापे तापलो मी देवा आणि करिताया सेवा कुटुंबाची. माझ्याकडे लक्ष द्या. संसाराची सेवा करता करता तुकोबाराय म्हणतात मला कंटाळा आला, मी तापून गेलो. संसार काय साधा वाटायला का? यांना आजपर्यंत कुणाचंच बिल काढलेलं नाही, एवढा वाईट आहे मला. मग 100% विकू कमी करे जा बोलताना, 100% बिल निघावं अशी सेवा जर कोणती असेल तर संत सेवा आहे. कोणती सेवा आहे?
संत सेवा आहे. संतोष गुरुजी, संत सेवा बिल काढणार, देवापेक्षा एक काकण किंमत संतांच्या सेवेला आहे. हा, लक्ष द्यायला लागले का बोलून? बघा, तुकोबारायांनी न्याय सांगितलं. तुकोबाराय म्हणतात कसं आहे, एखाद्या वेळेला दारात संत आले. दारात कोण आले? संत आले. बळीराम महाराज संत दारात आले. दारात संत आल्याच्या नंतर चोपदारांनी जाऊन सांगितलं, ओ पाटील का करायला? म्हणले मी देवपूजा करायला लागलोय. हा दारात महाराज लोक आले, बसा बसा दारात तिथं बसा, माझी देवपूजा झाली मग बोलितो. तुकोबाराय म्हणतात ही पद्धत नाही. पद्धत कशी? करिता देवतार्चन घराले संत जन, मग देव सारावे परते, संत पूजावे आरते, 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 आरते. शाबास वा. देव सारावे परते आणि संत पूजावे आरते. देवपूजा चालू असेल तर देवा बाजूला सारायचे. ऐकायलात का? हो, ऐकायलात का? देवा बाजूला सारायचे आणि सेवा कोणाची करायची? आ का माय आज्याची करायची का कोणाची? एक सांगा काहीतरी, कुणाची करायची? संताची. म्हणजे देवाच्या सेवेपेक्षा जास्त किंमत कुणाच्या सेवेला आहे? संताच्या सेवेला आहे. हा, संत सेवा आगळी वेगळी सेवा आहे. आणि जर नाहीच केली तर राग येतो देवा,
राग येतो देवा,
राग येतो देवा,
राग येतो देवा,
तुका म्हणे ने घे सेवा, तुका म्हणे ने घे
सेवा, तुका म्हणे ने घे सेवा, म्हणे ने घे सेवा, म्हणे ने घे सेवा, राग येतो देवा, तुका म्हणे ने घे सेवा, अरे तुका म्हणे ने घे सेवा, तुका म्हणे ने घे सेवा, राग येतो देवा,
हा हा, तुका म्हणे घे सेवा, तुका म्हणे ने घे सेवा, तुका म्हणे ने घे सेवा, तुका म्हणे ने घे सेवा, ने घे सेवा.
ने घे सेवा देवा.
वा, आज गायक बी तसेच आहेत, वाजविणार बी सापाची कातीन पडले आणि चपळ आहे, बरोबर आहे की नाही? हा, इकडून रवी गुरुजी बी, संतोष गुरुजी बी, त्याच्यामुळे आज असा माहोल जमून आलेला आहे सगळा एकदम. गायक, वाजविणार, कीर्तनकार यांचा एक जीव झाल्याशिवाय कीर्तनात मजा येत नाही. लक्ष द्यायला लागलंय का? वाजविणाराच्या बाबतीत काय, महाराष्ट्रात गाजलेली मूर्ती, महाराष्ट्र नाही महाराष्ट्राच्या बाहेर ज्यांचं नाव गाजलेलं आहे ते हरिभक्ती परायण नामवंत मृदंगवादक, मृदंग सम्राट भरत महाराज पठाडे, त्यांचे बंधू इथे शत्रुघ्न महाराज पठाडे. लक्षात आलं का नाही?
शत्रुघ्न महाराज पठाडे ही दोन जोड अशी झाली महाराष्ट्रात महाराज. मी म्हणलो बी त्यांच्या बापाला अजून 2-3 हो द्या पाहिजे होते. विढाला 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 विढाला. अहो विनाकारण जन्माला घातल्यापेक्षा असली जन्माला घातले तर संप्रदायाचं कल्याण होईल ना महाराज. लक्षात आलं का नाही? हा काय उगा खदरावळी जन्माला घालण्यापेक्षा असली जन्माला घालायचे. 7 दिवस काही अवलादी फुकट जेवत्यान पण पट्टी फाडणार नाहीत एक सुद्धा. असले जन्माला घालण्यापेक्षा असले बरे. कळायला लागले का? 3 टाइम खाऊन जाणार पण इथं एक पावती फाडणार नाही. हसत येत बी पुन्हा काही वाटत बी नाही. काय करावं सांगा. मुद्दा काय आहे? मुद्दा एवढाच आहे, संत सेवा जर नाही केली तर देवाला काय होतो? प्रदीप महाराज, देवाला राग येतो. माणसं सांगायला बसलेले खालून, देवाला काय होतो? त्या बाका राग येतो, राग येतो देवा. आणि तुका म्हणे घे सेवा. चोखोबराची पुण्यतिथी जर नाही झाली तर देवाला राग येणार. हा, आणि जर का बाबा तुम्ही संताची सेवा केली तर आज पुरुषोत्तम महाराजावर देव किती खुश आहे सांगू का? सांगू का? आता हे खासदाराचा निकाल किती तारखेला आहे? हा, 4 तारखेला. ही निकाल लागल्याच्या नंतर जो कोणी निवडून आलेला उमेदवार असेल त्याच्या माईला आणि त्याच्या बापाला जेवढा आनंद होईल. कळायला लागलंय का बोल? अहो मी प्रमाण सांगायलो, बोगस बोलायलो नाही. मी बोगस नाही, बोगसातला मी नाही. मी लाडगुरुजीचा पट्ट्या ही ध्यानात ठेवा. लक्षात आलं का नाही? बोगस नाही. इकडे बघा, उमेदवार निवडून आल्यावर त्याच्या माईला आणि बापाला जेवढा आनंद होईल तेवढा आनंद आज ही सेवा करत असताना देवाला होतो. ऐका प्रमाण, बोगस मधला नाही. तुम्हाला माहिती का कोणाला? हा मी देतो, चला. हा टाक थाप. विढल विढल
विठाला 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 विठ्ठल विठ्ठल.
हा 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 हा. पुत्राच्या विजय पिता सुखावत जाय, तैसे पूजिता वैष्णव. ओ सुखे संतोष तो देव,
पुत्राच्या विजय
सुखावत जाय, तैसे पूजिता वैष्णव. ओ सुखे संतोष तो देव.
देव देव.
कसं वाटायला लागले आता, कसं वाटायला लागले आप्पा? आणि मग ऐका प्रमाण, पुत्राच्या विजय म्हणजे आपलं पोरग निवडून आल्यावर पिता सुखावत जाय, बापाला जेवढा आनंद होतो ना, तैसे पूजिता वैष्णव आणि सुखे संतोष तो देव. पुत्राचा विजय झाल्यावर बापाला जेवढा आनंद होतो तेवढा आनंद संताची सेवा केल्यावर देवाला होतो. म्हणजे संत सेवेला आगळी वेगळी किंमत आहे. हा, नाहीतर संतांचा अतिक्रम, देवपूजा तो अधर्म. संतांना नाव ठेवून जर तुम्ही देवाची पूजा करीत असाल तर तो अधर्म आहे. आणि ते मंत्र नाहीत, शिव्या आहेत, आणि दगड आहेत, ते पुष्प नाही दगड आहेत. ये ती दगड तैसेवरी आणि मंत्र पुष्प देवा शिरी, एवढी किंमत संत सेवेला. कसं असतंय, काही माणसं जन्मजातच दसकट छाप असते. दसकट कळतात का इकडे? दसकट हा कशाचे? हा ज्वारीचे दसकट. हा मग काय, काही माणसं जन्मजात दसकट छापा असते. दसकटाची कशी पद्धत असते माहिती का? ते असं काढताना तिरकस काढलेलं असतं, असं कापताना कसं काढलेलं असते ती, असं तिरकस, असं तिरकस काढलेलं असतं दसकट. त्याला चांगली धार असती. साध्या चपलाला आणि शिल्परला मुजीत नाही, त्याला नालाचा जोडा लागत असतो बांधलेला. हा नाथ महाराज काय म्हणतात बघा, नाथ महाराजाची ओवी भागवतातली नाथ महाराजांनी लिहून ठेवली, स्वतः देवाचे शब्द आहेत. ऐका, दारात संत आले. कोण आले दारात? कोण आले? संत. आणि तुम्ही देवपूजा करायला, तुम्ही काय करायला? देवपूजा. काय म्हणले ना देव बघा आता, त्या साधूची पूजा न करिता दारात आलेल्या देव म्हणाले, जो माझी पूजा करी तत्वता तेने मज उरी हनितल्या लाता के तू माझ्या घाता प्रवर्तला. भगवान बोलून गेले, ती देवपूजा नाही, त्यानं मला उरावर म्हणजे छातीवर लाता मारल्यासारखं. म्हणजे सेवा महत्वाची कुणाची? मी माई शपथ हाणून घेऊन तुम्ही बोला जा मोकळ्या म्हणणं. तुम्ही असे खून येतात काही गाथा पाठ नाही तुमच्या, बोला जा मोकळ्या म्हणणं. हो ना, एक जण पुढं भरलं मला असं करते, मला वाटायचं त्याचा लय अभ्यास आहे, सगळं kirtan त्याच्या बघून केलं. मी kirtan झालं म्हणलं काय अभ्यास आहे, म्हणले भैर येते, हे हाणून घ्यायचं असल्या भैर्या पुढं काय करायचं सांगावं. त्याच्यामुळे बोलत चला म्हणजे माझ्या लक्षात येऊन जाईन, बोलत चला मोकळ्या मनानं. इकडे बघा, लक्ष द्या. आता मुद्दा कुठवर आला लक्षात आहे का? देवाच्या सेवेपेक्षा किंमत कुणाच्या सेवेला? संताच्या सेवेला आहे. आणि महाराज देवाच्या आवडीची सेवा व्यक्तीच आहे. आमचे गुरुजी हमेशा सांगतात काय, देवाची सेवा केली तर अनिष्ट प्राप्ती आणि संतांची सेवा केली तर इष्टानिष्ट डबल प्राप्ती. अर्थात देवाच्या सेवेने देव खुश, पण संताच्या सेवेने देव बी खुश आणि संत बी खुश. तू आ काय प्रमाण आहे? तुका म्हणे देवा आणि त्यांची केल्या पावे सेवा. संताची सेवा केल्या देवा आपोआप पावे. देवाच्या सेवेचं वेगळं दुकान मांडायची गरजच पडत नाही, असली संताची सेवा. आणि स्वतः देव करतो. संताचे सुख झाले या देवा,
संताचे सुख झाले देवा,
संताचे सुख झाले या देवा,
संताचे सुख झाले देवा.
म्हणून सेवा करी त्यांची.
म्हणून सेवा करी त्यांची, म्हणून सेवा करी त्यांची.
संताचे सुख नीट ऐका झाले या देवा. जरा बोर व्हायला का? हा चहा सांग का? नका कॅन्सल करा, नका म्हणायले, जाऊ द्या बघा. हा म्हणून सेवा करी त्यांची, तेथे माझा काय कोण तो विचार, वर्णावया पार महिमा त्यांचा. देव कुणाची सेवा करतो? संताची. ज्ञानोबाराय म्हणतात ना, काय ज्ञानोबाराय म्हणतात, देवाला बी तेच आवडते. कोणते? जे भक्त चरित्रा ते प्रशंसिती, ते हे प्राणा परुते आवडते मज निरुते, जे भक्त चरित्रा ते प्रशंसिती. ते आवडत. आणि देव काही तुमच्या आमच्यासारखा असा लांब आपण जाणार, मंदिराच्या बाहेर चप्पल काढून तिथूनच हात जोडणार, मधी जाणार नाहीत, मुंडकं टेकणार नाहीत, असली आपली पद्धत आहे. पण देवाची पद्धत वेगळी. देव जर संताच्या दारात आला, घाली दंडवत पुजोनिया,
घाली दंडवत पुजोनिया, घाली दंडवत पुजोनिया.
हे निर्गुण आकार झाला गुणवंत,
निर्गुण आकार झाला गुणवंत,
निर्गुण आकार झाला गुणवंत,
निर्गुण आकार झाला गुणवंत.
घाली दंडवत पुजोनिया.
घाली दंडवत पुजोनिया, घाली दंडवत पुजोनिया.
डायरेक्ट देवासा दंडवत घालून त्यांची पूजा करणार. कुणाची? ओ कुणाची? संताची. संत शब्द.